आजचा विषय आपला होणार आहे बघा, आपला श्रावण महिना चालू होणार आहे पंचवीस जुलै या दिवसापासून. तर पंचवीस जुलै पासून बघा आपल्याला एक अति उच्च कोटीची अशी सेवा भगवान शिवांची चालू करायची आहे आणि ती म्हणजे कोणती बघा, रुद्राभिषेक. आता रुद्राभिषेक हा कसा करावा, रुद्राभिषेक करत असताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणावे, तसेच रुद्राभिषेक आपण rudra यंत्र जे असतं त्यावरतीच करावं किंवा मग शिवपिंड आहे त्यावरती देखील करावं का, असे बरेचसे प्रश्न आहेत. तसेच कोणत्या कार्यासाठी किंवा कोणती फलप्राप्ती आपल्याला मिळत असते रुद्राभिषेक केल्यानंतर, असे बरेचसे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर अति उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक, भगवान शिवांची सेवा आहे. आता ही सेवा कशासाठी आपण करू शकतो, म्हणजे त्याची फलप्राप्ती काय आहे ते मी अगोदर तुम्हाला सांगते, नंतर सांगते रुद्राभिषेक कसा करावा. ठीक आहे, तर तुम्हाला सांगेल भगवान शिव हे सगळे जे ग्रह आहेत त्यांचे अधिपती आहेत, जे rudra आहेत ते अधिपती मानले जाते. त्यामुळे कुंडलीतील दोष जे असतात, आपल्या कुंडलीमध्ये कुठलाही दोष असू दे, हा कमी होण्यासाठी आपण रुद्राभिषेकाची सेवा आपल्या घरामध्ये करू शकतो. दुसरं म्हणजे कोणतं बघा, रुद्राभिषेक हा सर्वप्रथम व्यसनाधीनता, तुमच्या घरात जर व्यसन लागलेले असतील, मुलांना असू द्या, नवऱ्याला असू द्या, कुणालाही आपल्या घरात जर व्यसनाधीनता जास्त प्रमाणात वाढलेली आहे तर तुम्ही रुद्राभिषेक जे करणार आहोत त्याचं तीर्थ त्या व्यक्तींना द्या. नक्कीच शंभर टक्के या तीर्थाचा रिझल्ट आहे. आणि ती सेवा कशी करावी ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. ती संकल्पयुक्त सेवा आपल्याला या गोष्टींसाठी करावी लागते. त्यानंतर पुढचा फायदा जो असतो की किंवा लाभ जो असतो तो असतो आपल्या घरात जर पितृदोष असतील तर भगवान शिवांची ही सेवा केल्यानंतर आपल्या घरातील जे तीर्थ तयार होणार आहे ते तीर्थ शिंपडल्यानंतर दररोज पितृदोष देखील आपल्या घरातील कमी होणार आहे. तसंच आपल्या घरामध्ये जर पुढचं म्हणजेच ग्रहदोष असतील तर ते सुद्धा दूर व्हायला मदत होत असते. पुढे अजून सांगेल, शंकर जे असतात, भगवान शंकर हे आपले कुलदैवत आहेत. आता तुम्ही म्हणाल कुलदैवत कसे, तर बघा खंडोबा जे आहेत आपले ते आपले कुलदैवत आहे आणि खंडोबांचा अवतार जो आहे तो आपला मल्हारी खंडोबांचा जो अवतार आहे तो शिवांचा अवतार आहे. त्यामुळे खंडोबांचा जर तुम्हाला कोप झाला असेल किंवा कुलदेवांचा कोप असेल, आपल्याला माहिती नाही काय होत आहे काय नाही, आपल्या घरामध्ये जे काही वादविवाद होतात म्हणजे जमत नाही, मुलांचं वडिलांचं जमत नाही, अशा वेळी बघा कुलदेवांचा कोप असतो तर तो दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला ही सेवा म्हणजे चालेल किंवा फलदायी ठरत असते. तसेच पुढचं मी तुम्हाला सांगेल की बाहेरील बाधा असेल, संबंध बाधा असेल किंवा दुर्धर आजार असतील, आजार पण आहे ते दूरच होत नाही, एखादी व्यक्ती खाटीवर आहे, डॉक्टरांनी नाही सांगितले खाटीवर पडलेला आहे तो फक्त, तर अशा व्यक्तींना सुद्धा हे तीर्थ दिल्यानंतर पुढचं म्हणजे मनवांछित संतती प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. अशा बऱ्याचशा ज्या फलदायी आहेत त्या या कार्यासाठी तुम्ही ही एक सेवा करू शकता. ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त तुम्ही करायची आहे. संकल्पयुक्त सेवा म्हणजे कसं बघा, एक्केचाळीस दिवसाची सेवा ही तुम्ही करू शकता तुमच्या घरामध्ये. आता तुम्ही म्हणाल ताई श्रावण आहे, श्रावणमध्ये संकल्पयुक्त सेवा ही चालू करू शकतो का? नक्कीच तुम्ही चालू करू शकतात. अगदी पहिल्या दिवसापासून केली तरी देखील चालेल, किंवा मग कुठलाही सोमवार आला त्या दिवशी करा, किंवा तुम्हाला वाटतंय की मी या दिवशी करायची मला सेवा, तर त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता सेवेला. तर तुम्ही या या गोष्टींसाठी ही सेवा करू शकतात. आणि तुम्हाला अजून सांगेल बघा, ज्यांच्या घरात प्रॉब्लेम नाही ते सुद्धा ही सेवा करू शकतात. जे तीर्थ तयार होत असतं हे अमृता समान होत असतं. जे आपण मंत्र स्तोत्र म्हणणार आहोत जे अभिषेक करताना, त्याने जे साधारण पाणी जे शिवपिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर पडणार आहे ते अमृता समान बनत असतं. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही सगळ्यांच्या घरात हे तीर्थ आपण तयार करू शकतो आणि घेऊ शकतो. तुम्ही महिनाभर करू शकता, दर सोमवारी करू शकता, तुमच्या पटीने त्या परीने तुम्ही पूजा करायचा प्रयत्न करा. पण ह्या गोष्टी जर तुमच्या घरात असतील, तुम्हाला जाणवत असतील, तर नक्कीच तुम्ही एक्केचाळीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा करू शकतात. आता एक्केचाळीस दिवसाचा संकल्प तुम्ही करायचा आहे पहिल्या दिवशी, आणि कुठल्याही दिवशी संकल्प करा आणि त्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. वेळ एक ठेवायचा, अभिषेक करायचा, दुसरं काही नाही. वेळ एकच ठेवा, पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही दररोज एक्केचाळीस दिवस करायचं आहे. आता श्रावण संपून जाईल, पुढच्या महिन्यात बाकीची सेवा येणार आहे, तर काही हरकत नाही. पुढे तुम्ही पुढच्या महिन्यात जे पंधरा दिवस वीस दिवस राहतील ते करू शकतात. कारण महिलांचे चार दिवस स्किप होत असतात, चार पाच दिवस जे असतात ते, त्यामुळे ते पुढे लांबेल सेवा, त्यामुळे चालेल तुमची एक्केचाळीस दिवस ही सेवा करावी. संकल्पयुक्त सेवेला ज्या प्रकारे आपण नियम पाळतो त्या पद्धतीने आपण नियम पाळायचे आहेत. परान्न घेऊ नये, मांसाहार करू नये. एक्केचाळीस दिवस जो सेवा करणार आहे, ज्याने संकल्प केला आहे तो दररोज सेवा करावी. आणि आपण मग ती सेवा कशी करावी, काय करावी ते सांगते मी तुम्हाला. म्हणजे पूजा कशी करावी, शिवलिंगावर आपल्याला अभिषेक पाण्याने करायचा या पद्धतीने, ठीक आहे. तर ही सेवा करत असताना तुम्हाला सांगेल, दर सोमवारी प्रत्येकाने आपल्या घरात ही सेवा करावी. आणि हे जे तीर्थ तयार होणार आहे हे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, चारही बाजूला शिंपडायचंय. ओम नमः शिवाय म्हणावा, कुठलाही महादेवांचा एक मंत्र म्हणावा आणि पाणी शिंपडावं. तसंच प्रत्येकाला हे तीर्थ आपण थोडं थोडं सगळ्यांना द्यायचं आहे. मात्र हे तीर्थ वाया जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. जर उरलं तीर्थ आपलं तर ते आपण झाडांना, आपल्या घरात जे झाडं असतील, रोपटे असतील त्यांना टाकायचं आहे, तुळशीला टाकू नये, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण या पाण्याचा वापर करायचा आहे. किंवा जेवण एखादी व्यक्ती घेत नसेल, पित नसेल पाणी, तर तुम्ही चहा किंवा भाजी बनवणार त्यामध्ये त्यांना देऊ शकतात, अशा पद्धतीने करू शकतात. आता हे जो अभिषेक आपण करणार आहोत हा पाण्याने करायचा आहे. आणि हे अभिषेक करत असताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणावे ते देखील मी तुम्हाला सांगते. पण तुम्हाला हा जो अभिषेक दाखवते अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात किंवा पूजा करू शकतात. आता श्रावण सोमवारी कशी पूजा करावी ती तुम्हाला दाखवते. आणि जर श्रावण सोमवारी नसेल, तुमची फक्त संकल्पित सेवा असेल तर तुम्ही फक्त अभिषेक करावा पाण्याने, आणि ती shivling असेल तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यावी, पूजा वगैरे करायची, धूपदीप दाखवायचं, भस्म किंवा चंदन वाहायचं, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण श्रावण सोमवार असेल तर मी जशी दाखवणार आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला सांगेल आता एक बऱ्याच महिलांना खूप मोठा प्रश्न होता की ताई जी व्यसनाधीनता असते किंवा जे काही तुम्ही सांगितलं यासाठी रुद्रयंत्रच लागेल का? तर आपल्या गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसार मी सांगेल तुम्हाला, आपल्या घरात रुद्रयंत्रावर आपण अभिषेक करायचा आहे आणि जे तीर्थ तयार होईल ते त्यांना द्यायचं आहे. ठीक आहे, जर व्यसनाधीनता असेल, मुलं चिडचिड करत असतील, तापटी मुलं असतील स्वभावाला, किंवा आपल्या घरात भांडण करतात वारंवार, वडिलांचं त्यांचं जमत नाही किंवा घरात मुलांचं जमत नाही, अशा गोष्टी घडत असतील तर या कार्यांसाठी तुम्हाला जेव्हा करणार तर रुद्रयंत्र तुम्हाला हवं. पण समजा तुमची परिस्थिती नाहीच आहे की पैसेच नाही माझ्याजवळ आता रुद्रयंत्र घेण्यासाठी, तर तुम्हाला सांगेल तर ते मनात आणू नका. तुमच्या घरात shivling आहे, शिवपिंड आहे, ठीक आहे, तर फक्त भगवान शिवांना तुम्ही शरण जा आणि त्यांना पूर्णपणे मनापासून भाव ठेवून सांगावं की माझ्याकडे जी shivling आहे, जी शिवपिंड आहे माझ्या देवघरात, त्यावरती मी सेवा करणार आहे. भगवान शंकरा माझ्याकडे एवढं नाही रे बाबा, मला माफ करा, एवढं तुम्ही शरण जाऊन सांगायचं फक्त मनापासून, एवढं सांगेन मी तुम्हाला. आणि त्या शिवपिंडीवर जरी तुम्ही रुद्राभिषेक केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. असा काही म्हणजे हे नाहीये, असले तुम्हाला शक्य झालं तर मागवा रुद्रयंत्र, पण तुम्हाला सांगेल जर नसेलच तुमची परिस्थिती तर तुमच्या शिवपिंडीवर तुम्ही अभिषेक करू शकतात. फक्त rudraksha असतं, rudraksha ठेवावा आणि मग आपण अभिषेक करावा. आता त्यासाठी मंत्र स्तोत्र कोणते ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, पुढे व्हिडिओ पण बघा आणि त्यासोबत तुम्हाला माहिती पण देत चालते. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, रुद्राभिषेक करत असताना मोठं भांडं आपण घ्यावं की त्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात साचत असतं, कारण हा रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला जवळजवळ एक ते दीड ता-, दीड तास आरामात जातो. त्यामुळे जास्तीचं पाणी साचेल. आपली गळती असेल तर गळती घ्यावी, गळतीने टाकावं, किंवा गळती नसेल तर आपण चम्मचने पाणी थोडं थोडं करून महादेवाच्या पिंडीवर टाकायचं आहे. पिंड ठेवत असताना एक नियम अवश्य पाळावा. पिंड ठेवत असताना पिंडीच्या खाली आपण, अ, तांब्याची डिश असते तीच ठेवायची आहे, पितळी किंवा स्टीलची ठेवू नका, तांब्याची डिश ठेवा, त्यामध्ये पिंड ठेवायची. आणि अजून एक सांगेल, पिंडीला जेव्हा आपण अभिषेक करायला ठेवत असतो तेव्हा आपण पिंड देखील हलवायची नाही. जो जेव्हा आपण अभिषेकला बसतो तेव्हा पिंडीला हलवायचा नाही आणि जो अभिषेक करणारा व्यक्ती असेल त्याने सुद्धा हलायचा नाही त्या जागेवरून, जोपर्यंत अभिषेक पूर्ण होत नाही तोपर्यंत. हा एक नियम आहे, ना कोणाशी बोलायचं आहे ना काही प्रश्न घ्यायचा आहे, आपला अभिषेक आणि आपण फक्त एक चित्त होऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे. ठीक आहे, आणि या पद्धतीने आपण अभिषेकाला सुरुवात करायची. आता मंत्र स्तोत्र कुठले म्हणावे, काय म्हणावे ते आपण बघूयात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल नित्य ध्यान करायचं आहे. जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत मंत्रस्तोत्र मी सांगणार आहे ते संपूर्ण ते नित्यसेवेच्या ग्रंथामधीलच आहे. त्या ध्यान तुम्हाला, अ, घ्याय करायचं आहे आधी. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे.
शिव कवच जे आहे ते प्राकृत किंवा संस्कृत मध्ये एक वेळा म्हणायचं आहे. शिवमहिम्न एक वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे. रुद्राध्याय घ्यायचे आहेत. रुद्र अध्यायामध्ये चमक आणि नमक असे दोन प्रकार आहेत. चमक मधले अकरा अध्याय आणि नमक मधले अकरा जे आहेत ते संपूर्ण असे बावीस अध्याय तुम्हाला पठन करायचे आहेत. ठीक आहे. रुद्राध्याय पूर्ण घ्यायचा आहे, त्याला खूप महत्व आहे. तेच मग rudra अध्याय जे असतात ते rudra अभिषेक अभिषेक करण्यासाठी आवश्यक असतात. श्रीसुक्त आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. rudra गायत्री मंत्र, ओम तत्पुरुषाय विघ्ने महादेवाय धीमहि तन्नो rudra प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सांगेल अकरा वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र हा पूर्ण म्हणायचे, तिथे दिलेले आहेत संजीवनी मंत्र. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र, महामृत्युंजय मंत्र हा देखील तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर कालभैरव अष्टक तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. आणि नंतर हे संपूर्ण होतं तोपर्यंत हे अभिषेक आपण करणार आहोत. हे मंत्र स्तोत्र म्हणून तोपर्यंत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे महादेवांचा. ते केल्यानंतर तुम्हाला सांगेल shivnamavli दिलेली असते. शिव त्यानंतर shivnamavli आपल्याला म्हणायची आहे. shivnamavli म्हणत असताना आपण एक एक बेलाचं पान आपण भगवान शिवांना अर्पण करायचं आहे. आता तुमच्या जवळ जर एकशे आठ बेल पानं नसतील तर अष्टोत्तर शतनामावली जी आहे ती म्हणत म्हणत आपल्याला अर्पण करायची असते. तर shivnamavli एकशे आठ नावं भगवान शिवांचे आहेत, तर एक एक बेलपान आपण वाहायचे आहेत. आपण पुसून घ्यावं, शिवपिंड उचलून घ्यावी आपल्या याच्यातून, परातीमधून किंवा मोठ्या भांड्यामधून पुसून घ्यावी स्वच्छ. आणि आपण जिथे ठेवतो देवघरात तिथे ठेवावी, किंवा पाठ जर मांडणार असणार आपला श्रावण सोमवारी जर तुम्ही पूजा करणार तर जसे दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आणि आपण बेलपान वाहू शकतो. फुल असेल फुल वाह, बेलपान वाहायचं आहे. या पद्धतीने आपण पूजा करायची. भस्म वाहा, चंदन वाहा भगवान शिवांना. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल हे संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. नामावली नंतर बघा शिव प्रार्थना येत असते, तिथे शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना सुद्धा तुम्हाला अकरा वेळा म्हणायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. या सेवा होतात तोपर्यंत आपण तुपाचा तेलाचा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. या पद्धतीने हे मंत्र स्तोत्र सगळे म्हटल्यानंतर जे आपण साधं पाणी भगवान शिवांच्या पिंडीवर किंवा rudra यंत्रावर टाकणार आहोत ते साधारण पाणी नसून ते तीर्थ बनत असतं, ते अमृता समान बनत असतं. ते टॉनिक म्हणून उपमा दिली गेलेली आहे आजच्या कलियुगामध्ये. ज्यांच्या घरात हे पाणी किंवा हे तीर्थ तयार करून घेतलं जातं ते आजच्या जीवनामध्ये टॉनिक मधून वापरलं जातं, कारण आजारी व्यक्तींना सुद्धा याचा खूप खूप जास्त प्रमाणात प्रभाव होत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल ही सेवा नक्कीच करा.
आणि प्रत्येकाने श्रावण महिन्यामध्ये ही सेवा करा. तुम्हाला नाही जमत तर निदान सोमवारच्या दिवशी तरी रुद्राभिषेक चुकवू नका. चार सोमवार येणार आहेत आपले, तर चार सोमवारी नक्कीच करा. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तुमच्या घरात जर अशा गोष्टी असतील जे फळ मिळणार आहे तुम्हाला, अशा गोष्टी तुमच्या घरामध्ये होत असतील, व्यसनाधीनता, मुलं चिडचिड करणे, आजारपण असेल, कुलदेवतेचा कोप असेल कुलदेवांचा, या गोष्टींसाठी वास्तुदोष, पितृदोष असेल, प्रखर पितृदोष देखील असेल किंवा बाधा असेल तुमच्या घरात, तर ही सेवा केल्यानंतर नक्कीच आपल्या घरामध्ये सुखशांती नांदेल असं मी तुम्हाला सांगेल. म्हणून ही सेवा सगळ्यांनी आपल्या घरात करावी. आणि तुम्हाला परत सांगते, संकल्पयुक्त सेवा करत असणार तर संकल्पयुक्त सेवेला जे नियम असतात ते नक्कीच पाळा. आपण ब्रह्मचर्य नाही पाळले तरी चालेल, पण मात्र दुसरे जे नियम असतात, मांसाहार टाळावा, परान्न घेऊ नये, आपलं स्वतःच्या घरचं जेवण करावं. म्हणजे एखाद दिवस स्किप झाला सेवेचा तर चालेल, फक्त मोजून तुम्ही एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची. पहिल्या दिवशी संकल्प करा आणि शेवटचे एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर महादेवाच्या मंदिरात जावं, तिथे नमस्कार करावा आणि त्यांना आपण सांगावं की तुमच्या चरणी मी सेवा अर्पण करत आहे. नक्कीच तुम्हाला बघा फरक हा तीस दिवसानंतर फरक जाणवेल. मी सांगते तुम्हाला, तुम्ही जर मनापासून विश्वासाने मनापासून शरण गेले भगवान शिवांना, भगवान शिव एवढे भोले आहेत ना, म्हणून त्यांचं नाव भोले भोलेनाथ आहे. एवढे भोळे आहेत स्वभावाला की तुम्हाला खरंच ते फलप्राप्ती देतील. म्हणून तुम्ही मनापासून शरण जा, मनापासून सेवा करा, नक्कीच तुमच्या घरात स्वर्गासारखं वातावरण तयार होईल आणि सगळे काही प्रॉब्लेम दूर होतील. तर नक्कीच ही सेवा सगळ्यांनी करा, जी रुद्र अभिषेकाची आहे. हे एवढे जे मंत्र स्तोत्र सांगितले ते नक्कीच करा. जर तुम्हाला बसायला प्राकृतमध्ये तुम्ही वाचन केलं तर तरी चालेल, काही हरकत नाही. पण बघा आपलं जे ऍप आहे, गुरुपीठ ऍप आहे, त्यावरती देखील रुद्राभिषेकाची सेवा घेण्यात येते. तर रुद्राभिषेक ती सेवा जर तिथे तुम्हाला मिळून जाईल तर तिथून सुद्धा तुम्ही मोबाईलला लावून द्या आणि त्यांच्यासोबत वाचन करा, तरी देखील चालेल, काही हरकत नाही. कारण आपण जर वाचायला गेलो याला दोन अडीच तास लागून जातील, पण त्यांच्यासोबत जर आपण वाचन केलं तर बाय चान्स ती एक तास सहा मिनिटांची व्हिडिओ आहे, तर ती तुम्ही व्हिडिओ बघून ती लावून द्या मोबाईलला आणि त्यांच्यासोबत वाचन करायचं आहे, आपण सोबतच वाचन करावं आणि अशा पद्धतीने रुद्राभिषेक आपला होऊन जात असतो. तर मंत्र स्तोत्र जे असतात त्याच्या अधीन देवता असतात, हे लक्षात घ्या. तुमच्या घरात जेवढी जास्त प्रमाणात ही सेवा होईल तेवढं जास्त फलप्राप्ती तुम्हाला मिळेल. चला मग सांगितलेली सेवा नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.